आज कोठी सुनी सुनी लगती है. बाई झोप रही होंगी. काय करेल बिचारी, सकाळपासून नाच, जो आला तो नाच, नाचून नाचून थकून गेली असेल आणि बसल्या बसल्या झोपून गेली असेल. पण बाई कशी झोपते तर पाहूनच पाहतो. बऱ्याच पद्धती राहतात, कोणी उभ्याने झोपते, कोणी आडव्याने झोपते. बाई तिरपी गिरपी झोपत असेल तर पाहूनच पाहतो. नाही रे बाबा, ते कशी झोपो रे बाबा. मागच्या वेळेस चांगला टेम्पोला माणसाने 4 महिने नाही कड फेरलो, आणि आता जर टेम्पोलं गिम्पोलं तर माणूस पुचकल्याशिवाय नाही राहत. नाही, या भानगडीत नाही पडावा आपण, बेकार आहे. पण नाही, ते आता माझं काही करू शकत नाही, कारण मी आता सुलतानचा माणूस आहे. पण बाई तर सुलतानचीच आहे, तर मग आम्ही दोघं बहीण भाऊ तर नाही हो का होते? बहीण भाऊ होतून तर का होते? पण कशी झोपते तर पाहूनच पाहतो. खाईन तर खाईन लाता, पण आता पाहतोच. तुझी जगत. बापरे, अरे येथे तर दुसरीच बाई झोपलेली आहे. बरोबर नाही चेहरा दिसला पुन्हा एक वेळा.
कस्तुरी, ए कस्तुरी, कस्तुरी, कस्तुरी आहे का? कस्तुरी आहे का आतमध्ये?
तर का कस्तुरीचा सेक्रेटरी हो मी? कस्तुरी कुठे आहे
मी असं म्हटलं नाही की तुम्ही कस्तुरीचे सेक्रेटरी आहात.
तर मग
तुम्ही इथे आहात म्हणजे तुम्हाला माहित असेल म्हटलं की कस्तुरी आहे किंवा नाही.
तर इथे तूही आहेस, मी तुला विचारू शकतो कस्तुरी कुठे आहे? मला सांग आता आता कस्तुरी कुठे आहे?
दिमाग खराब आहे का तुमचा? मी आता बाहेरून इथे आलो आणि तुम्ही पहिल्यापासून इथे आहात म्हणजे तुम्हाला कस्तुरी कुठे आहे माहित असायला पाहिजे की नाही?
मी तर
मग कस्तुरी कुठे आहे?
मी तर तिथूनच आलो.
अरे पण माझ्या पहिले आलात ना तुम्ही.
हा आलो तर काय झालं?
हे बघा कस्तुरी कुठे आहे मुकाट्याने सांगा, फालतू माझा दिमाग खराब करू नका.
तर मी का कस्तुरीचा दलाल हो का?
मी बहुत बेकार माणूस आहे.
हा
कस्तुरी कुठे आहे एवढं सांगा, नाही तर माझं जर माथा भडकणार ना, मी बहुत बेकार माणूस आहे.
का करा बलात्कार कराल माझ्या?
आता बलात्कार कुणावर करायचं हे कळत नाही का मला? या थेरड्यावर बलात्कार करायला मी, हा माणसावर बलात्कार करायला मी काय निर्बुद्ध वाटलो का? मला अक्कल नाही आहे बलात्कार करण्यासाठी. हा
आतापर्यंत किती केलास तू सांग म्हणजे त्याची लिस्ट दे पहिल्यांदा.
बलात्कार करण्याची लिस्ट देऊ तुम्हाला. माझ्या माता वगैरे भडकला मी शैतान माणूस आहे, उभा फाडून टाकेन मी.
हा उभा फाडशील तर मी आडवा झोपीन.
हा
नाही आहे की नाही अक्कल?
आता जेव्हा मी उभा फाडू शकतो तो आडवा केव्हाही फाडू शकतो, समजला?
मी पुन्हा उभा होईल.
असं तू पुन्हा उभा होऊ दे तेव्हा ना उघड्यान सांगायचं कस्तुरी कुठे?
मी सांगून राहिलो कस्तुरीचे का चिरपात खाल्ले आहेत का मी?
कस्तुरी कुठे? कुठे कस्तुरी?
पकडला कालर? अरे मोठा भाऊ येते तोही कालर पकडते, लहान भाऊ येते तोही कालर पकडते. माझे कालर म्हणजे का बसची घंटा होय? लहानाला कोणी वाजवला टिडिम टिडिम?
माझा पुन्हा दिमाग खराब करायचा नाही. मुकाट्याने विचारतो कस्तुरी कुठे एवढं सांगा.
मी तुम्हाला सांगतो कस्तुरीचा काय मी दलाल हो का?
कुठे कस्तुरी? कस्तुरी कुठे? कस्तुरी कुठे?
पहिले पहिले माझं ऐकून घे. काय तू पद्धत आहे, धरतो ना कॉलर पकडतोय.
अरे मग कितीदा विचारायचं याला?
आता मी सांगतो तुला कस्तुरी कुठे.
का माणूस हो का? एवढंच आहे तर लग्न करून माग ना आपल्या बाबाला. फुकटचा ताव माझ्यावर काढत आहे. हे नाही जमे.
हो ना, कस्तुरीला सुलताना दुसऱ्या कोठीवर नेऊन बसवलं.
अरे काय सांगतोस काय?
अगदी खरं बोलतोय मी. त्यामागची पार्श्वभूमी तुला माहित नसेल कदाचित, मी सांगतो.
नाही.
प्रभाताई, तिची आई वडील लहानपणीच वारले. तिचं पालनपोषण तिच्या मामानं केलं. पण एक दिवस तिच्या मामाच्या मनात कपट आलं आणि त्यानं तिचा सौदा सुलतानशी केला. पण त्याच कालावधीमध्ये प्रभाताईचं प्रभाकरशी लग्न झालं. त्याचा सौदा फिसकटला, त्याचं लाखोचं नुकसान झालं आणि म्हणून सुलतान सुडानं पेटून उठला. त्याने त्याचा बदला घ्यायचा ठरवलं. त्यासाठी एक षडयंत्र रचलं. त्या षडयंत्राचाच भाग तुला दारूच्या नादी लावलं, कस्तुरीच्या नादी लावलं, अरे मोनिकाला ड्रग्सच्या नादी लावलं. एवढंच नाही तर तिच्या शरीराशी कित्येकदा खेळला तो. आणि हीच गोष्ट प्रभाताईने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही नाही समजलात. शेवटी नुकसान कोणाच झालं? तुमचंच ना. कस्तुरी कुठं आहे, कस्तुरी कुठं आहे? काय रे कस्तुरी कुठे आहे, कस्तुरी कुठे आहे म्हणतोस? गेले 2 दिवस झाले तुझी बहीण मोनिका बेपत्ता, तिचा शोध घेण्याचा कधी प्रयत्न केला?
अरे पण घरच्या लोकांनी नाही सांगितलं मला.
तुझ्या मागं मागं फिरणार आहेत घरचे लोक. मला तर नक्की खात्री आहे की सुलतानच कुठेतरी लपवून ठेवलं असावं तिला. सुलतान काही सहजासहजी सांगणार नाही.
अगदी
प्रलय, त्यासाठी आपल्याला सुलतानच्या जवळचा एखादा माणूस पकडावा लागतो.
जवळचा कोण कोण? आता मी कस्तुरी कुठे विचारलं तुम्हाला, पण सांगितलं नाही. पण आता प्रामाणिकपणे सांगायचं, माझी बहीण मोनिका कुठे आहे?
आतापर्यंत कस्तुरी कोठे आहे, कस्तुरी कोठे आहे, आता मोनिका कोठे आहे, मोनिका कोठे आहे? या सर्व बायाचा मी का दलाल हो का?
फुकटाने सांगणार की नाही तुम्ही? मोनिका कुठे आहे एवढंच सांगा.
मी सांगून ठेवतो, बोट नाही दाखवायचं. मी काय त्याचा सेक्रेटरी नाही हो.
कुठे आहे मोनिका? मोनिका कुठे आहे?
अरे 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 प्रलय प्रलय थांबले का तू?
हा कोणी माणूस हो का?
मामा मामा
पुरी जवानी माझ्यावरच काढत आहे.
मामा थांब, प्रलय, एका गोष्ट बरोबर आहे का नाही? मामाकडे बघ, दोघांचे केस पिकले आहेत, चांगले कपडे आहेत, माणूस सभ्य आहे आणि अशा माणसाची चार चौकात कॉलर पकडतो का बरोबर वाटतं का तुला?
मग
अरे पण कितीदा विचारायचं याला?
अरे हो, विचार पण विचारण्याच्या पद्धती आहेत, आहे का नाही?
मग
समजायला मामा मी नाही मी सांगतो.
हा कोणी माणूस हो का? धडतेनं कालालाच पकडते.
हे बघ, अशा बुजुर्ग माणसाला जर विचारायचं तर ह्या पद्धतीने नाही विचारायचं. मग अरे डोक्याचे केस सभ्य माणूस पडतो. एक पद्धत आहे, सोपी पद्धत आहे विचारायचे. ऐक मी सांगतो काय करायचं, धरायचं असं तळ करून द्यायचं, सांगून घ्यायचं, पण कॉलर नाही पकडायचं का मामा? बरोबर आहे ना?
पाहिलंच भाषा कसा समजावून सांगतो, ह्याला तर समजवण्याच्या पद्धती नाही तर तू धरतस ना कालालाच पकडतो.
जाऊ दे ना मामा, तुझ्या पोराला गोटू समजतं काय?
हा?
समजून सांगायला पाहिजे त्या गोष्टी.
समजून सांगायला पाहिजे.
मग मी सांगतो तुला, यानंतर कधीही तुला किती राग येऊ पण अशा बुजुर्ग माणसाची कॉलर नाही पकडायची, सांगतो. आणि काय गोष्टी विचारायच्या आहेत ते विचारण्याच्या पद्धतीनं खूपच राग आला तर तू एक काम कर, जा मामा, पण कॉलर नाही पकडायची. काय मामा?
पाहिलंस भाषा कसा समजावून सांगतो, ह्या राहत समजवण्याच्या पद्धती, नाही तर तू धरतस ना कालर पकडतो. पण भाषा तू मला समजवत आहेस का टेम्पो होत आहेस?
हा मामा, मामा मला एक सांग, याला काही समजतं का? समजतं का?
काय
याला समजवून सांगत आहो मी.
असं पाहिलास?
मग का तर
शिक काय माझ्या भाषेकडून.
गोष्ट का
ह्या राहत समजवण्याच्या पद्धती. कसं माझ्या भाषा चांगला एक देते असं.
मामा टेन्शन नको घेऊ. आणि तुला सांगतो, तू सांगूच नको.
अरे मी काय का 3-5 खाल्लो तिथे.
काय करेल का? काय करणार मग? काही मतलब नाही, खाल्लाचा मतलब नाही.
अरे हट, मी
काय करणार आहे शेवटी?
सांगतच नाही मी.
मग काय करायला जास्तीत जास्त
का कराल तू? अरे होते होते काका, होते. अरे होते माझ्या भाषा. अरे सांगतो काका, सांगतो
हा काय सांगतोस तू?
सांगतो ना. अरे मोठी मोठे सांगतो. पाहिलंस भाषा कसा समजवते? पहिले देते झोपून आणि चांगला मग ठुसतो ठुसतो ठुसतो, नाही तर तू धरतस ना कालर पकडली.
जाऊ दे ना, आजकालच्या पोराला काय समजते का?
पण भाषा तू आता मारलास ना.
हा अरे हयच का, मी तुला काहीतरी, तू माझा मामा होस ना, मी तुला हात तरी लावून का? बरं मला एक सांग, मी विचारलं का तुला मोनिका कुठे म्हणून?
अरे मी काय सांगू का मतलब?
मतलब का बद्दल अजिबात सांगू नको मामा, बिलकुल सांगू.
अरे हट, अगं सांगतो, ते आतमध्ये बांधून ठेवली आहे
चला लवकर आणि सोडून आण तिला. ये मामा, ये. असं समजत नाही का या पोराला?
भाषा.
हा
पण तू खरंच मारत होतास का?
तू कोणी वेगळा माणूस आहेस का?
नाही.
आपलं सगळं नातं आहे.
हा
अगं काही झालं तरी मी तुझ्या मावशीच्या पोराच्या सासऱ्याच्या पोरीचा मिळून
एवढं लांब लचक नको सांगू. तू माझा भाषा होतस, मी तुझा मामा होतो.
त्याला काही समजते का? काही नाही समजते त्याला.
पण भाषा हा आतमध्ये गेला तर का करतात का दोघे बहीण भाऊ?
सोडवत आहे ना, सोडत आहे त्याला.
हा
थांब, मी जाऊन पाहतो का करतो.
आल्या आल्या गाठ पडली असेल, गाठ पडली.
सुटत
बरं आहे ना? तुला काय लागलं वगैरे नाही ना?
आता ठीक आहे, म्हणजे आता ठीक आहे. हा आणि प्रभाताईने समजावण्याचा प्रयत्न केला तेव्हा नाही समजलं. नुकसान कोणाच झालं रे? तुमचंच ना. थोडीशी तरी माणूस असेल ना, जा प्रभाताईकडे जा आणि तिची माफी मागा. तिला घराच्या बाहेर काढले नाही नाही ते घाणेरडे आरोप करून. अरे रस्त्यानं भटकत होती, बरं झालं मी भेटलो. आत्महत्येचे विचार तिच्या मनात येत होते माहिती आहे. तिला कसं बसं समजवलं, घरी नेलं. जा तिची माफी मागा आणि घरी घेऊन जा तिला.
चल ग.
भाज्या एक गोष्ट सांगायची आहे.
हा थांब, काय सांगतो मामा ऐकून घ्या पहिल्यांदा. हा
नाही पण पहिले त्याला तू समजवतो.
तो काय नाही
नाही नाही, जाऊ जाऊ पडते बाबा, बहुत कातावला तो.
पहिले नाही, तू शांत बस, मामा काहीतरी सांगतोय. सांग मामा सांग.
यांच्या घरी षडयंत्र सुरू आहेत, म्हणजे कट कारस्थान.
षडयंत्र म्हणजे?
आणि म्हणजे जसं प्रभाकरची फाईल गाळ होणं, मुलगा पाळण्यात मरणं, ते फोटो, हे सर्व घडवून आणलेलं कारस्थान आहे,
हा म्हणजे सगळं षडयंत्र आहे मुद्दाम.
षडयंत्र आहे मुद्दाम. आणि त्यामध्ये एकच सूत्रधार आहे आणि तो म्हणजे याची आई विशाखा पाटील.
कोण? अरे थांब, अरे
तो गेला का गेला?
अरे आलाच नाही तर गेला कसा तो? विनाकारण बोंबलून एका जागेवर तू.
अरे एवढी मी धरून लावला होता.
थांब थांब, अरे थांब नाही, तो काय सांगतो ऐकून तर घे ना मामा.
अरे मग सरळ सरळ तो माझ्या आईवर आरोप करतो.
अरे पण पूर्ण गोष्ट तर अगे सांग ना समजावून त्याला.
दादा ऐकून तर घेते काय म्हणत आहेत तर. अहो तुम्ही सांगा, तुम्ही सांगा काय झालं ते.
पहा बरं
बाबा किती समजदार आहे.
मग सांग सांग.
ते प्रभाकररावची फाईल गाळ झाली नाही, ते करण्यात आली
हा हा म्हणजे प्रभाकरला तुरुंगवास व्हावा म्हणून आणि ते बाळ पाळण्यात मेलं ते.
व्हावा म्हणून. ते मेलं नाही भाषा, ते सुद्धा मारण्यात आलं, सुलतानी मारलं.
हा
परंतु यांची आई विशाखा पाटलींच्या
म्हणजे फाईली गाढ झाली पाटलींच्या सांगण्यावरून.
सांगण्यावरूनच.
त्या छोट्याशा बाळानं काय बिघडवलं होतं तिचं? त्या बाळाची दया नाही. आणि ते फोटो ते तर मला माहित आहे.
फोटो ते खरे नव्हते. ते आजकालचं कॉम्प्युटरचं जग आलं ना भाषा, म्हणजे याचं डोकं याले लावा, याचे हातपाय याले चिपकवा, तसंच कॉम्प्युटरवरून काहीतरी त्यांनी केलेलं आहे.
हा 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 हा
आणि तेही फोटो आपल्या मोबाईलवरून सुलतानी घेतले आणि ते काहीतरी केलेलं आहे
हा ते त्या पाटलींच्या सांगण्यावरूनच.
पाटलींच्या सांगण्यावरून.
हे एवढं मोठं षडयंत्र, या षडयंत्राच्या मध्ये आपण नेमकं काय साधायचं आहे? मामा मामा एक मिनिट गोष्ट थांब. ठीक आहे, ते बाळ पाळण्यात मारलं, फाईल गार झाली, ते फोटो इकडे तिकडे केले, याचं डोकं त्यात लावलं, पण नेमके ते फोटो प्रभाकरला दाखवून त्याच्या मनात संशयाचं भूत कोण पेरलं? हा काय?
तू सुरू कर भाषा,
हा
तू मार्गा,
अरे पण मी कशाला मारू तुला का?
अगा मार्गा भाषा, तू सुरू कर, सुरू कर, तू सुरू कर.
अरे पण का हा अगं पण मी कशाला मारू तुला?
अगा मी तो का
हा नाही नाही ते धंदे करून ठेवते विनाकारण. म्हणजे सगळे मुद्दाम थांब. तुला व्यसनाच्या दादलं, कस्तुरीच्या दादलं, तुला घराबाहेर काढलं, तुला ड्रगच्या बदल तुला घराबाहेर काढलं, म्हणजे आता राहता राहायला प्रभाकर घरी. म्हणजे कदाचित प्रभाकरच्या जीवाला धोका तर नाही ना? तुम्ही एक काम करा, माझ्या घरी ज्या प्रभाकरला सोबत घ्या आणि पटकन घरी निघून जा. मी तुमच्या मागा मागे येतो. जा जा लवकर, वेळ नका करू, जा.
नको का आता, नको भाषा, आता नको का भाषा होते ना. अरे होते नाही सहन करू शकत आता.
का होते होते
तू मारासाठी काहीतरी पाहत आहेस ना,
कोण सांगितलं मी तुला मारणार आहे म्हणून?
मग तू आता इकडे तिकडे फिरत आहेस ना पाहासाठी.
अरे नाही मामा, एखादं फुल पाहता तुझं स्वागत करण्यासाठी माहित आहे. तू जर हे सांगितलं नसतास तर आम्ही सगळे अंधारात राहिलो असतो मामा. खरंच गा, तू महान आहेस मामा, महात्मा माणूस आहेस एकदम.
भाषा मग एक काम करतो, मी मेल्यावर माझा पुतळा मांडतो चौकात,
हा हा बोल. तसा खालीच मांडू.
खाली नको मांडू, उंचावर मांडतो.
हा हो
नाही या पोरं मोठे बदमाश आहे त्या गावचे, माझा पुतळा पुरा भरवून ठेवतील.
अच्छा, थोडासा वर मांडू.
हो थोडासा पूर्ण नाही पाहिजे.
वा वा, ठीक आहे, तसा करतो मग.
हां
बरं मामा, एक गोष्ट पुन्हा बोलायची होती का, पण राहू दे राहू दे.
बोल बोल.
किती त्रास अगं,
अगं बोल, अरे बोल का माझा भाषा होत.
पण किती त्रास दे बरं तुला विनाकारण
अरे तू नाही त्रास देशील तर कोण देईल मग?
असा म्हणतोस तर तू एक काम कर मग, हे जे सगळं इथं सांगितलंस ना, तू माझ्याबरोबर चल आणि पोलीस स्टेशनला सांग सगळं.
का का हा चल.
चल.
नाही का नाही भाषा. अरे हेच पोलीस स्टेशनला नाही रे बाबा, ते रे तिथे का नाही याच्यापेक्षा मार मारतात, फार एका जागेवर मारतात, फार सुटून जाते म्हणतात, तरी नाही सोडे म्हणतात.
तुझी इच्छा नाही तर मी जबरदस्ती नाही करणार.
नाही नाही कोणतं?
मग एक काम करतो, ज्या ठिकाणी तुझा पुतळा मांडणार आहे त्या ठिकाणी घेऊन जातो तुला, पुतळ्याच्या ठिकाणी उभा करतो, 5-25 बाया बोलावतो,
हा चल 50 बोला.
50 बाया बोलावतो, तुझ्या भोवताल उभं करतो, तुझ्या अंगावरचे एवढे कपडे काढतो, बायांना म्हणतो टेम्पो आहे.
हा हा भाषा चल पोलीस स्टेशनमध्ये जाऊ.
हा हो,
अबे एका बाईनं मारलं तर 4-5 महिने ना उठलो, आणि 50 भिडतील तर का ठेवतील का जाग्यावर?
एवढी अक्कल आहे ना, मग आगेले धंदे करण्याची काय गरज आहे का? नाही तर शिकून घेतो.